हिंगणा ते जाळीचा देव, हिंगणा तालुका पातूर, तालुका पातूर, जिल्हा अकोला ही पदयात्रा जाळीच्या देवपर्यंत आम्ही काढलेली आहे. दांडीयात्रेनिमित्त याचे मार्गदर्शक आमचे दयालमुनी दादा शेवलीकर हे आहेत आणि पाचव्या दिवसाचा मुक्काम शेंदुर्जन येथे आमचा झालेला आहे. आणि आमचे पुढचे चार मुक्काम 12 तारखेला, 11 तारखेला आमची पदयात्रा संध्याकाळपर्यंत जाळीचा देव येथे पोहोचणार आहे.
आम्हाला शेंदुर्जनमध्ये
ते बोलत नाही. आम्हाला शेंदुर्जनमध्ये काठेवाडी येथील पदयात्रा भेट झाली.
पदयात्रा भेट झाली.
पदयात्रेचा पाचव्या दिवसाचा मुक्काम श्री क्षेत्र शेंदुर्जन येथे असताना श्री क्षेत्र काठरवेडे, तालुका पारनेर, जिल्हा नगर येथून परमपूजनीय परम आदरणीय गोमेराज बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेली पदयात्रा आणि त्यांच्या त्या पदयात्रेचा आम्हाला भेटीचा योग निर्माण झाला, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि इथून आता पुढचा प्रवास आमचा किती दिवस? 4 दिवसाचा प्रवास आहे. आणि असा प्रवास करत करत श्री क्षेत्र जाळीचा देव दांडी पौर्णिमेच्या अगोदरल्या दिवशी आम्ही जाळीच्या देवाला पोहोचणार आहोत. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री दत्तात्रय महाराज की जय.
इकडे आहे ना, इकडे जायचं ते मंदिर नाही का? इकडे कडे जायचं.